नमस्ते मैत्रिणींनो, स्त्री मंत्रा या चॅनेलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज पाशांकुशा एकादशी आहे. स्त्री मंत्रा या चॅनेलवर आज आपण पाशांकुशा एकादशीची कथा, आजच्या दिवशीचे फलदायी मंत्र आणि नैवेद्य यांची माहिती घेणार आहोत. स्त्री मंत्रा या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरपूर शेअर करा. प्रत्येक एकादशीचे विशेष असे महत्त्व आहे. आजच्या पाशांकुशा एकादशीला व्रत केल्याने यमाचे पाश व अंकुश आपल्या जीवाला स्पर्श करू शकत नाहीत, म्हणजेच मृत्यूच्या यातना आपल्याला होत नाही. त्याचसोबत मोक्ष, पापमुक्ती मिळते आणि लक्ष्मीची कृपाही राहते. आपल्यासोबतच आपल्या पूर्वजांना देखील स्वर्गसुख मिळते आणि पुढील वंशाला समृद्धी मिळते. चला तर मग स्त्री मंत्रा या चॅनेलवर आपण ऐकूयात पाशांकुशा एकादशीची गोष्ट. खूप वर्षांपूर्वी नारद ऋषी भगवान विष्णूंच्या दर्शनाला गेले. त्यांनी विष्णूंना विचारले, भगवन, लोकांना मोक्ष हवा असतो, पापातून सुटका हवी असते, आपली कृपा करून घेण्यासाठी काय करावे? भगवान विष्णू हसले आणि म्हणाले, नारद, श्रावण व भाद्रपद यानंतर येणारी पाशांकुशा एकादशी अतिशय पवित्र आहे. जो कोणी या दिवशी उपास करतो, भगवान विष्णूंचे नामस्मरण करतो, फुले अर्पण करतो, दिवा लावतो, त्याचे सर्व पाप नाहीसे होते. यमराजाचे पाश व अंकुश त्याला स्पर्शही करू शकत नाहीत. म्हणूनच हिला पाशांकुशा एकादशी म्हणतात. उपवास करणाऱ्या माणसाला केवळ मोक्षच नाही तर त्याचे आई-वडील, आजी आजोबा आणि इतर पूर्वज यांनासुद्धा स्वर्गलोकात जाता येते. जो या दिवशी दान करतो, धान्य, वस्त्र किंवा सुवर्ण यांपैकी काहीही दान करतो, त्याला अक्षय पुण्य मिळते आणि त्याच्यावर नेहमीच लक्ष्मी मातेची कृपा राहते. हे ऐकून नारद मुनी खूप आनंदी झाले. त्यांनी ही गोष्ट सर्व लोकांना सांगितली आणि तेव्हापासून लोक पाशांकुशा एकादशीला उपवास करू लागले.
आजच्या दिवशी आपण उपवास करू शकत नसलो तरीही काही छोट्या गोष्टी करून आपणही श्री विष्णूंची कृपा आपल्यावर करून घेऊ शकतो. आजच्या दिवशी किमान एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा फक्त जय श्रीराम किंवा ओम नमः शिवाय किंवा जय श्रीकृष्ण या जपाची एक तरी माळ ओढावी. अगदी तेही शक्य नसेल तर काम करताना, चालताना, बोलताना, बसताना मनातल्या मनात देवाचे नाव घ्यावे. श्वास आत घेताना पहिला भाग श्री आणि श्वास सोडताना दुसरा भाग राम असे म्हणावे. म्हणजे नकळत आणि सतत नामस्मरण होत राहील. ज्यांना शक्य आहे त्यांनी रोज 10 मिनिटे देवाचे नाव वहीत लिहावे, ज्यामुळे आपले मन एकाग्र होते. जेव्हा जेव्हा आपले मन रिकामे होते किंवा जेव्हा आपल्या मनात वाईट विचार येऊ लागतात तेव्हा लगेच देवाचे नाम घ्यावे. यामुळे मन शांत होते. नामस्मरण करायला कलियुगात विशेष नियम नाहीत. जिथे जसे शक्य आहे तिथे मनापासून श्रद्धेने नाव घेतले की तीच श्रेष्ठ साधना होते. मैत्रिणींनो, नामस्मरणाचे भरपूर महत्त्व आहे. आपण नामस्मरण केल्याने मनाची शांती वाढते, नकारात्मक विचार कमी होतात आणि घरात शांती, लक्ष्मी आणि सद्भाव टिकून राहतो. मैत्रिणींनो, आजच्या दिवशी आपण पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य देवाला जरूर दाखवावा. स्त्री मंत्रा या चॅनेलवर आपण ऐकत आहोत नामस्मरण आणि आधुनिक गोष्टी यांचा सुरेख मेळ. स्त्री मंत्रा या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्या. तोपर्यंत धन्यवाद.